दहावी नंतर पुढं काय? सलग तीस वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. अकरावी आणि बारावीसाठी प्रवेश सुरू. आता शिक्षणाबरोबरच मुलामुलींसाठी निवासी सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणाची सोय. संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य आणि पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी एकोणनव्वद.
Live मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.